रोहित शर्मा म्हटलं की आपल्याला आठवतो त्याचा पुल शॉट, 5 IPL trophy, T20 World Cup आणि 2025 ची चॅम्पियन्स ट्रॉफी आणि 2023चा वर्ल्ड कप तर कोण विसरणार आहे. पण यावेळेस मात्र मुंबईचा राजा रोहित शर्मा एका वेगळ्याच गोष्टीसाठी चर्चेत आलाय आणि ती गोष्ट आहे भारतीय संघाची निवड. भारतीय संघ ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी निवडण्यात आला. यामध्ये रोहित शर्माचा समावेश होता, पण कर्णधार म्हणून नाही तर एक खेळाडू म्हणून. तर चला आज जाणून घेऊया रोहित शर्माच्या कर्णधार पदाच्या कारकिर्दीबद्दल. रोहित शर्मा द प्लेअरची ओळख 2007 साली पहिल्यांदा T20 विश्वचषकातून झालीच, पण त्यानंतर रोहित शर्मा द कॅप्टनची ओळख 2013 साली IPLच्या मोसमातून झाली. मुंबई इंडियन्सचं कॅप्टनशिप करताना रोहित शर्माने मुंबई इंडियन्सला पहिल्यांदा पहिल्यांदा IPL trophy जिंकून दिली. यानंतरच्या 158 सामन्यामध्ये कॅप्टनशिप करताना रोहितने मुंबई इंडियन्ससाठी 89 सामने जिंकले तर 69 सामने गमावले. पण या दरम्यान रोहित शर्माने मुंबई इंडियन्सला 5 वेळा विजेतेपद जिंकून देण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली. रोहित शर्मा द कॅप्टनची ओळख वन डे फॉर्मॅट मधून सगळ्यात जास्त झाली. वन डे फॉर्मॅटच्या एकूण 56 सामन्यांमध्ये रोहित शर्माने 42 वेळा भारताला विजय मिळवून दिला, तर फक्त 14 सामन्यांमध्ये भारताचा पराभव झाला. पण याही पेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे रोहित शर्माने त्याच्या वन डे कॅप्टनशिपमध्ये 2018 आणि 2023चा एशिया कप भारताला जिंकून दिला. एवढंच नाही तर 2025 ची चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा भारताने 12 वर्षानंतर रोहितच्या नेतृत्वाखाली जिंकली आणि अंतिम सामन्यात सामनावीर होता रोहित शर्मा. 2023चा वन डे विश्वचषकामध्ये भारताला उपविजेते पदावर समाधान मानावं लागलं, पण सगळ्यांनी रोहितच्या कॅप्टनशिपची आणि बॅटिंगची तारीफच केली. तर रोहित शर्माने T20 मध्ये आपली कॅप्टनशिपची चुणूक दाखवली. भारतासाठी खेळलेल्या 62 T20 सामन्यामध्ये रोहित शर्माने 49 सामन्यांमध्ये विजय मिळवून दिला. आणि याचा हाय पॉइंट आला 2024 साली अमेरिका आणि वेस्ट इंडिज येथे झालेल्या T20 विश्वचषक स्पर्धेमध्ये भारताला तब्बल 17 वर्षाने रोहित शर्माच्या कॅप्टन्सी अंडर विजेतेपद मिळालं. हे तर झालं T20 आणि ODI बद्दल, पण टेस्ट बद्दल बोलायचं झालं तर रोहित शर्माने 24 सामन्यांमध्ये भारताला लीड केलं. त्यातील 12 सामन्यांमध्ये रोहित शर्माने भारताला विजय मिळवून दिला, तर 9 सामन्यांमध्ये भारताला पराभव पत्करावा लागला आणि 3 सामने अनिर्णित झाले. अशा पद्धतीने रोहित शर्माने T20 असो, वन डे असो किंवा टेस्ट मॅच असो, तिन्ही फॉर्मॅटमध्ये भारताला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन गेला. सूर्यास्त जरी होत असला तरी ही तर फक्त झाशी आहे, कारण 2027चा वर्ल्ड कप रोहितसाठी बाकी आहे.